नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण बी आर ओ म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन यामध्ये एकूण चारशे सहासष्ट जागेची भरती निघालेली आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की बी आर ओची जाहिरात या ठिकाणी येणार आहे. तर संपूर्ण जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. टोटल चारशे सहासष्ट जागा आहे. यामध्ये draughtsman, supervisor, turner, machinist, driver, driver road roller operator, excavating machinery यासारख्या पदांचा समावेश आहे आणि त्याच्या एकूण जागा पण या ठिकाणी दिलेली आहे. सर्वात जास्त जागा या ठिकाणी ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट याच्या एकूण चारशे सतरा जागा, टोटल चारशे सहासष्ट जागेची भरती होणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत की यासाठी पात्रता काय मागितली आहे. तर तर बघा मित्रांनो, पहिली जी पोस्ट आहे ते ड्रॉसमनची आहे. तर याची जी पात्रता मागितली आहे ते मागितली आहे बारावी पास सायन्स सब्जेक्ट संघ. ठीक आहे, या ठिकाणी बारावी पास मागितले आहे सायन्स सब्जेक्टमध्ये आणि तुम्हाला दोन वर्षाचं सर्टिफिकेट मागितले आहे, two year certificate in architecture किंवा ड्रॉसमनशिपचं. ठीक आहे, दोन्हीपैकी कुठलं एक सर्टिफिकेट चालेल. तर दोन नंबरची पोस्ट आहे सुपरवायझर ॲडमिनिस्ट्रेशन्स, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशन असणे गरजेचं आहे. आणि जर तुमच्याकडे कॅडेट कोर बी सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता किंवा तुम्ही जर एक्स नायब सुभेदार असाल तरी तुम्ही या ठिकाणी भरू शकता. यामध्ये आर्मी, नेव्ही, एअरफोर्सचा कुठलाही चालेल. नंबर तीनची पोस्ट आहे टर्नरची, याची पात्रता मागितली आहे I T I, तुमचं I T I झालं असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला तुमचं जर I T I झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि एक वर्षाचा अनुभव पण तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे. ठीक आहे, सविस्तर पात्रता या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर I T I हा जो आहे टर्नरचा मागितला, टर्नरचा I T I असणे गरजेचं आहे आणि सोबत एका वर्षाचा अनुभव. चार नंबरची पोस्ट आहे मशिनिस्टची, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि मशिनिस्टमध्ये I T I, दहावी पास आणि I T I असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. पाच नंबरची पोस्ट आहे ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सफर, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे heavy motor vehicle driving licence असणे गरजेचं आहे. ठीक आहे, दहावी पास आणि heavy motor vehicle driving licence. सहा नंबरची पोस्ट आहे ड्रायव्हर रोड रोलर, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे heavy motor vehicle driving licence असणे गरजेचं आहे. ठीक आहे, दहावी पास आणि heavy motor vehicle driving licence. नंतरची पोस्ट आहे ऑपरेटर एक्सकेवेटिंग मशिनरी, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि तुमच्याकडे heavy motor vehicle driving licence, याला पण तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन मागितले ते पण हेवी. ठीक आहे, अशा सात प्रकारच्या पोस्ट दिलेली आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरताना संपूर्ण पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची.
वयोमर्यादा पद क्रमांक एक दोन चार सात याची वयोमर्यादा आहे अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला या ठिकाणी तीन वर्ष अधिक राहणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं तुमची जन्मतारीख कशा प्रकारची असावी हे या ठिकाणी दिलेलं आहे ओपनसाठी, ओ बी सीसाठी आणि एस सी एस टीसाठी. तर पद क्रमांक तीनची वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत, यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सीला तीन वर्ष अधिक. तुमची जन्मतारीख या दरम्यान असणे गरजेचं आहे. पद क्रमांक तीनसाठी फक्त अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत आहे आणि बाकी सर्व पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत वयोमर्यादा राहणार आहे. यामध्ये ओ बी सीवाल्यांनी तीन वर्ष प्लस करायचे आणि एस सी एस टीवाल्यांनी पाच वर्ष प्लस करायचे. तर एक्झाम शुल्क बघा, ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरीला एक्झाम शुल्क असणार आहे पन्नास रुपये. लक्षात ठेवायचं, ओपन, ई डब्ल्यू एस आणि ओ बी सी कॅटेगरी पन्नास रुपये आणि एस सी एस टींना एक्झाम शुल्क माफ आहे, लक्षात ठेवायचं. आणि ही जी फी आहे हे तुम्हाला ऑनलाईन लिंक दिलेली आहे, या लिंकच्या माध्यमातून भरावं लागेल आणि त्याची जी पावती येणार आहे हे तुम्हाला फॉर्म संग पाठवावी लागेल. तर बघा या ठिकाणी तुमची हाईट किती असायला पाहिजे हे संपूर्ण रिजननुसार दिलेलं आहे. तर आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर महाराष्ट्र बघा, महाराष्ट्रासाठी किती हाईट असणे गरजेचं आहे. तर बघा महाराष्ट्र रिजन एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हाईट असणे गरजेचं आहे. चेस्ट या ठिकाणी पंच्याहत्तर पाहिजे आणि पाच सेंटीमीटर तुम्हाला फुगवता येणे गरजेचं आहे आणि कमीत कमी वजन जे आहे तुमचं पन्नास किलोग्रॅम असणे गरजेचं आहे. हाईट, चेस्ट आणि वजन या ठिकाणी दिलेलं आहे, यानुसार वजन असणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुमचा रिटर्न एक्झामचा सिलेबस दिलेला आहे, हा व्यवस्थित चेक करा. ड्रॉट्समनचा, सुपरवायझरचा, टर्नरचा, मशिनिस्टचा, ड्रायव्हरचा, ठीक आहे. तर बी आर ओ ड्रायव्हरसाठी जर तुम्ही अर्ज भरायचा असेल तर या ठिकाणी जे पुस्तक दिसत आहे हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. संपूर्ण सिलेबस तुम्हाला या पुस्तकात सापडून जाईल. व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करायचं आणि पुस्तक हे आताच्या आताच ऑनलाईन ऑर्डर करायचं. बी आर ओसाठी स्पेशल बुक्स आहे, ड्रायव्हरसाठी, ड्रायव्हर मेकॅनिकल ट्रान्सपोर्टसाठी हे तुम्ही पुस्तक यूज करू शकता. आणि मशिनीसाठी जर अर्ज भरायचा असेल तर मशिनीचं पुस्तक पण तुम्हाला बाजूला दिसत आहे, मशीनसाठी तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून हे पुस्तक तुम्ही ऑनलाईन आताच बुक करून घ्या. आणि तुमची या ठिकाणी फिजिकल टेस्ट पण होणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा तुम्हाला भरून पाठवायचा आहे, लक्षात ठेवायचं. हा अर्ज भरून तुम्हाला पाठवायचा आहे, याला डॉक्युमेंट लावायचे आहे, ठीक आहे. आणि हा जो पेपर आहे, ज्या पेपरवर तुम्ही अर्ज काढाल तो पेपर जो बॉन्ड पेपर असणे गरजेचं आहे. बॉन्ड पेपरवर तुम्हाला याची प्रत काढावी लागेल आणि भरून पाठवावे लागेल. याची जी अंतिम तारीख आहे ते तीस डिसेंबर, तीस डिसेंबरपर्यंत तुमचा जो अर्ज आहे हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. तीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे, ठीक आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
तीस डिसेंबर तीस डिसेंबरपर्यंत तुमचा अर्ज जो आहे हा दिलेल्या पत्त्यावर पोचला पाहिजे, हा पत्त्यावर पोचला पाहिजे. आणि अर्ज तुम्हाला फक्त रजिस्टर पोस्टानेच पाठवायचा आहे, साध्या पोस्टाने अर्ज पाठवायचा नाही, अर्ज रजिस्टर करून पाठवायचा आहे. आणि अर्जासोबत तुम्हाला ॲक्नॉलेजमेंट कार्ड लावणे गरजेचं आहे. ठीक आहे, ॲक्नॉलेजमेंट कार्ड तुम्हाला लावूनच अर्ज पाठवायचा आहे. तीस डिसेंबर याची अंतिम तारीख आहे. ठीक आहे, संपूर्ण माहिती या पी डी एफमध्ये दिलेली आहे. हे पी डी एफ तुम्हाला व्यवस्थित वाचावी लागेल आणि नंतरच अर्ज आपला भरायचा. ठीक आहे, संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देत. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.